Gurudev Datta. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जण हे जेवण झाल्यानंतर ताटामध्ये हात धुतात, तर काही जण हे ताटामध्ये हात धुवत नाहीत. तर आपल्या शास्त्रामध्ये ताटामध्ये हात धुणं हे अगदी अशुभ मानले गेले आहे. तर हे अशुभ का मानले गेलं याविषयी आज आपण बघणार आहोत. आपल्याकडे 16 संस्कारांमध्ये एक संस्कार आहे, तो म्हणजे अन्नग्रहण संस्कार. हा संस्कार 5-6 महिन्याच्या शिशुवर केला जातो. तिथपासून पुढे आयुष्यभर या संस्काराचे पालन आपण करत असतो. जेवणाच्या सवयी, नियम, शिस्त यांचा थेट संबंध आपल्या आरोग्याशी असतो. म्हणून चुकीच्या सवयी निदर्शनास आल्यावर त्या लगेच काढून टाकल्या पाहिजे. जसं की जेवण झाल्यावर ताटात हात धुणे. बऱ्याच घरात जेवण झाल्यावर ताटात हात धुण्याची सवय असते. ही सवय अत्यंत चुकीची आहे आणि त्याला कोणताही शास्त्राधार नाही. उलट असे करणे फारच ओंगळवाणे दिसते. एक वेळ जेवण झाल्यावर स्वतःचे ताट उचलून ते धुवून टाकणे यात शिस्त दिसून येईल, परंतु ताटात हात धुणे हे शास्त्राला धरून नाही. शास्त्रानुसार अशा चुकीच्या सवयीमुळे दारिद्र्य येऊ शकते. अन्नातून आपल्या शरीराला ही ऊर्जा मिळते. त्या अर्थी अन्न हे शक्तीचे रूप आहे, म्हणून अन्न देणाऱ्या शक्तीला आपण अन्नपूर्णा असे म्हणतो. आणि सकस भोजनाच्या प्राप्त झाल्याने शक्तीचा सुयोग्य वापर करून माता लक्ष्मीलाही प्रसन्न करतो. परंतु रिकाम्या ताटात खरकट्या हाताचे पाणी टाकणे हा अन्नपूर्णे मातेचा अपमान आहे. त्यामुळे अन्नपूर्णेची अवकृपा होऊन माता लक्ष्मीचाही रोष आपण ओढवून घेत असतो. यासाठी ताटात पाणी टाकणे योग्य नाही. यामागे मूळ शास्त्र काय, तर जेवण हा यज्ञ आहे आणि अन्न ही त्यात टाकलेली आहुती आहे. अन्न हे पुरब्रह्म पूर्ण ब्रह्म उदरभरण नोहे जाणीचे यज्ञकर्म असे आपण जेवणापूर्वीच्या श्लोकात म्हणतो. याचा अर्थ पोट भरावे म्हणून जेवत नाही, तर शरीराला ऊर्जा प्राप्त व्हावी म्हणून जेवतो. आपल्या पोटात जो अग्नी आहे त्या अन्नाची आहुती टाकल्यानंतर जेवण पूर्ण झाल्यावर हा अग्नी शांत करण्यासाठी पळीभर पाणी हातात घेऊन आचमन करायचे असते आणि यज्ञाची पूर्तता झाली अशी त्यामागे भावना असते. तळ हातावर घेतलेले पाणी ईश्वराचं स्मरण करून प्राशन करायचे असते. त्यामुळे त्या पाण्याला तीर्थरूप प्राप्त होते. आणि हे अन्न ज्या भगवंताच्या कृपेमुळे मिळालं त्याच्या स्मरणाने यज्ञाची सांगता होते. यासाठी शास्त्र जाणून घेऊन मगच कृती करणे केव्हाही इष्ट ठरते, अन्यथा त्याचा उलट परिणाम हा भोगावा लागू शकतो. जेवताना साधे सोपे नियम लक्षात ठेवावे.
जेवणापूर्वी आणि जेवण झाल्यावर देवाचे आभार माना. गरज असेल तेवढंच अन्न ताटात घ्या. अन्न वाया घालवू नका. आपल्या ताटाबाहेर सांडलेलं अन्न गोळा करून कचऱ्यात न टाकता चिमण्या कावळ्यांना घाला. जेवताना आसन घेऊन बसा, जमिनीवर थेट बसू नका. शक्य असल्यास बसायला कापडी आसन आणि ताटाखाली पाट किंवा चौरंग घ्यावा. त्यामुळे ताटाभोवती बारीक जीव जीवाणू असल्यास ते ताटात प्रवेश करणार नाही. जेवताना मांडी घालून बसा, पलंगावर जेवू नका. वृद्धांनी टेबल खुर्ची तर तरुणांनी भारतीय बैठक घालून सहभोजन करा. जेवताना अन्न सांडणार नाही याची काळजी घ्या. आपले उष्टे खरकटे अन्न दुसऱ्याला कोणाला उचलू न देता स्वतःच उचलून टाका. चालत फिरत जेवू नका. एका जागी बसून शांत चित्ताने जेवा. जेवताना बोलू नका. अप्रिय विषय काढू नका. वाद घालू नका. रडू नका. आनंदाने जेवणाचा आस्वाद घ्या. प्रत्येक घास चावून खा. सावकाश जेवा. चमच्याचा वापर करण्याऐवजी हाताने जेवा. त्यामुळे अन्नस्पर्श आणि अन्नरस यांची जाणीव समृद्ध होते. अन्न देणाऱ्या परमेश्वराचं, अन्न पिकवणाऱ्या बळीराजाचं आणि अन्न रांधून वाढवणाऱ्या अन्नपूर्णे मात्याचं आभार मानायला मात्र विसरू नका. मित्रांनो, तुम्हाला जर आजची माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.